शेतात काम करणं म्हणजे आता मृत्यूला आमंत्रण देणं का झालंय? शेतकऱ्यांच्या घामानं भिजलेल्या मातीत आता रक्त सांडतंय का? देवलापार परिसरामध्ये आज पुन्हा एकदा वाघाच्या हल्ल्यानं सगळा परिसर हादरून गेलाय. देवलापार वनपरिक्षेत्रातील सर्वे क्रमांक दोनशे अडुसष्ट दोन मौजा देवलापार येथे आज सकाळी नऊच्या सुमारास शेतात कापूस काढत असताना श्रीमती विमला काशीनाथ इवणाते वय वर्ष सदुसष्ट राहणार लोह डोंगरी यांच्यावर वाघानं हल्ला केलाय. क्षणभरात त्या महिलेला वाघानं ओढून नेला आणि जागीच ठार मारलाय. घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कॅमेरा ट्रॅप बसवण्यात आले असून तपास सुरू आहे. सुमारे साडे एक वाजता विमलाताईंचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलाय. या घटनेनंतर संपूर्ण गावामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आज विमलाताई गेल्या, पण उद्या कोण, असा प्रश्न गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर उमटलाय. मृतकाच्या कुटुंबाला दहा लाखांची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. हा धनादेश उपवनसंरक्षक डॉक्टर विनिता व्यास यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक जी एफ लुचे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलाय. तसेच मृतकांच्या वारस रूपचंद काशीनाथ इवणाते यांना तात्काळ हंगामी वनमजूर म्हणून कामावर ठेवण्यात आलाय आणि त्यांना कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येणार आहे. पण प्रश्न असा की फक्त नुकसान भरपाई देऊन सरकार हात झटकणार का? दरवर्षी अशाच घटना घडतात आणि वाघ गावात शेतात येतात आणि निर्दोष नागरिकांचे जीव घेतात, तरीही उपाययोजना ठोस नाही. वाघ वनात राहायला हवा, पण आता तो शेतात फिरतोय, गावाच्या सीमेवर दबा धरतोय. वन विभाग म्हणतो गस्त वाढवू, पण या गस्तीचा परिणाम काय? वाघ पकडला तरी जातोय का, की पुन्हा दुसरा वाघ गावात शिरतो? वन विभागानं सांगितलंय, संबंधित वाघ ओळखण्यासाठी आणि पकडण्यासाठी पी आर टी चमू गठीत करण्यात येईल. गस्त सुरू आहे आणि तपासही सुरू आहे, पण गावकऱ्यांच्या मनात मात्र अजूनही तीच भीती. आमच्या शेतात पुन्हा वाघ तर येणार नाही ना? ही घटना फक्त एक आकडा नाही, ही त्या शेतकऱ्यांची जगण्याची लढाई आहे, ज्यांना रोज जंगलाच्या सावलीत, भीतीत आणि असुरक्षिततेमध्ये जगावं लागतं. तुमचं काय मत आहे? वाघाचं संरक्षण महत्त्वाचं की माणसाचा जीव? सरकारनं आता खऱ्या अर्थानं उपाययोजना केल्या पाहिजेत की नाही? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.